नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरात कशा पद्धतीनं साजरा होणार मोहरम, पहा काय म्हणाले पोलीस प्रशासन. खानापुरात मोहरम सण हा पारंपरिक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून यावर्षीचा मोहरम म्हणजेच 2025चा मोहरम नेहमीप्रमाणे पोलीस प्रशासनाच्या नियमावली तसेच अंमलबजावणीनं साजरा होणार आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. याच मोहरम सणाच्या अनुषंगानं आज खानापूर पोलीस दूरक्षेत्र खानापूर या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधव तसेच पोलीस प्रशासन यांच्यामध्ये मोहरम सणाच्या उत्सवात कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी या मीटिंगचं आयोजन केलं होतं. यावेळी काय म्हणाले पहा विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे.
नमस्कार. सालाबादप्रमाणे यावर्षी मोहरम सण साजरा होत आहे. त्याकरिता आपल्या खानापूर आउटपोस्टाचे सर्व सुजान, सर्व धर्मीय, पंथीय, प्रतिष्ठित, राजकीय आणि शांतता कमिटीचे सदस्य अशा सर्वांची आज आपण या ठिकाणी मीटिंग आयोजित केली. त्या मीटिंगकरता मोहरम सणा दिवशी जे साजरा होणारे जे काय कार्यक्रम आहेत त्याच्यावर आणि इतर अडीअडचणींवर उहापोह झालेला आहे. त्यानुसार 1 तारखेला उद्या पंजांची स्थापना होत आहे आणि मोहरम सणाला सुरुवात होते. 5 तारखेला कत्तलची रात्र साजरी होणार आहे. 6 तारखेला सोंगे आणि नाटकांचे कार्यक्रम आहेत आणि 7 तारखेला ताबूत विसर्जन आणि कुस्त्यांचा कार्यक्रम आहे. तर या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला सर्वांना सांगणं उचित वाटतंय किंवा सर्वांना आवाहन करतोय आम्ही की हा सण साजरा करताना कुठल्याही प्रकारे जातीय तेढ निर्माण होणार नाही याची सर्वांनी दखल घ्यायची आहे. पोलीस दलाच्या वतीनं योग्य तो बंदोबस्ताचं आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारे अनुचित पोस्टरबाजी, अनुचित कुठलाही मेसेज, संदेश व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर व्हायरल होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. आम्ही आमच्या पोलीस दलाच्या वतीनं खानापूर आउटपोस्टला PSI Yelekar आणि त्यांची टीम पूर्णपणे दक्ष आहे. सकाळचं गुड मॉर्निंग गस्त करतायत ते, त्यावेळेलाही त्यांना आम्ही योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि हा सण पूर्णपणे शांततेत आणि चांगल्या वातावरणात पार पडेल याची आम्ही आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि आम्ही पूर्णपणे बंदोबस्त त्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.